अभिवादन करतो. माझ्या भावंडांच्या स्मृतींना अभिवादन करतो. दिवे तेच म्हणावेत जे वादळातही टिकतात, अंधाराशी लढा देत जळत राहणं शिकतात. अशा दिव्यापासून शिकावं माणसानं अंधाराचं लेणं, स्वतः जळून इतरांना उजेड देणं, स्वतः जळून इतरांना उजेड देणं. समाजातला, देशातील, मानवजातीत पसरलेल्या अज्ञानाच्या अंधकाराला दूर पळून लावण्यासाठी अहोरात्र कष्ट करत झिजत ज्यांनी आपलं उभं आयुष्य घालवलं, अशा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या विचारांना अभिवादन. सर्वप्रथम देशात स्त्री शिक्षणाचे दार खुले करणाऱ्या क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतींना अभिवादन. बहुजन चळवळीतील बहुजनांचे उद्धारक, ज्या महापुरुषांनी बहुजनांना घडवण्यासाठी आपलं सर्वस्व बलिदान केलं, सब कुछ न्यौछावर कर दिया उन्होंने, अशा महान आदर्श महानायकांना विनम्र अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, विचारांना अभिवादन. आणि अख्ख्या विश्वाला वंदनीय असलेले विश्वकारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध विनम्र अभिवादन. मन भारावून येते, गहिवरून जाते. अनपेक्षित योग जेव्हा येतो तेव्हा बोलती बंद होते. एक 8-15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. माझ्या शारीरिक तंदुरुस्त नसल्यामुळे मी काही दिवस दीर्घ रजेवर होतो. खरं तर रजा ती घ्यायला नको होती त्या शेवटच्या टप्प्यामध्ये, पण नाईलाजानं घ्यायलाच ते भाग पडलं. आणि ऑफिशियल कामासाठी, शालेय कामासाठी एक दिवस असाच काढून मी मुदखेडला जात असताना 10:30-11च्या दरम्यान एक फोन आला रनिंगमध्ये आणि तो फोन मी रिसीव्ह केला. तर "सर, तुम्ही कुठं आहात? तुम्हाला 4 वाजता वेळ मिळतो का बाजारात, मार्केट?" म्हणलं, "हो, काम आहे, या." वेळातला वेळ म्हणजे तरी घाईचेच का दिवस होते ते. मग पुन्हा एकदा बोलावलं 4 वाजता, आमची भेट झाली आणि मग भेट झाली भेट आणि गेलो दुकानात थेट. दुकानात घेऊन गेले ते. मग असं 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 काय आहे? मग म्हटलं, एवढं खटाटोप करण्यापेक्षा काय करा तुम्ही, हार घ्या, शाल घ्या, घरी या, आपण आपल्या घरी चार भिंतीत अगदी मुक्त वातावरणात वर करूया कार्यक्रम. मग नंतर दोघं तिघं आले, नाही नाही नाही, होना ही है, ये तो होना ही है. मग माझा नाही जातं, मी एकटा पडलो. त्यानंतर 2 दिवसांनी माझी थोरली बहीण घरी आली आणि तिच्याकडून सुद्धा आहेराचं प्रयोजन झालं. आणि म्हणून नको बाई, कशासाठी आहे, एवढं आपल्याला करायचं नाही. तू काय समजलास या क्षणाला? हे क्षण पुन्हा येतात का? तेव्हा मग मानसिकता झाली कार्यक्रम करण्याची. आणि मग ह्या मित्रपरिवारामध्ये 30 वर्षापासून आहे. ह्या मित्रपरिवाराची जी माझ्याविषयी भावना आहे, त्या भावना ते खरंच अतुलनीय आहेत, अविस्मरणीय आहेत. हा कार्यक्रम घडून आणलेला आहे. त्या संयोजन समितीचे सर्व सदस्य Ayushman Shyam Khandel sir, Suryakant Tupsagare sir, Madhukar Pawar sir, Ramesh Hanwate आणि विशेषतः दूर अंतर असून सुद्धा या समितीमध्ये सल्ला मशवरा करणारे आणि त्यांना कार्यक्रम घडवून आणण्याचं बळ देणारे माझे नांदेडचे सर्व मित्र, भोकरचे सर्व मित्र, या सर्वांचा मी प्रथम यांच्या ऋणात राहतो, ऋण व्यक्त करतो. हा कार्यक्रम झालेला आहे, मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आता ह्या गोष्टी तर होणारच आहेत, येणारच आहेत. प्रत्येक कर्मचाऱ्याला निवृत्त व्हावं लागणार आहे. मला म्हणा, 2 वर्ष वाढून या की सर म्हणले, तुमचं काय बिघडाल? 2 वर्ष वाढून घ्या, 2 वर्ष पगार घ्या आणि करा नोकरी. नियम आहे, शासकीय नियम आहे हा. बांधील आहोत आम्ही. आणि मग हा कार्यक्रम 31 ऑक्टोबरलाच घडून आणावा असं ठरलं. हा कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे घडून आणला जात आहे. याच्यामध्ये विलंब झाला, मी त्याबद्दल इथं जमलेल्या सर्व मान्यवरांची दिलगिरी व्यक्त करतो. ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झालेले प्रमुख अतिथी, कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे सहकारी, फॉर्मर सहकारी, फॉर्मर कोवर्कर Ambhore sir, M. M. Ambhore sir, या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय आयुष्यमान डॉक्टर संघरजित भदरगे सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले बहुजनांच्या हितकल्याणासाठी जी चळवळ राबते त्या चळवळीतील खंदे कार्यकर्ते, खंबीर कार्यकर्ते, नांदेडचे सर्व मित्रमंडळी, आदरणीय राहुलजी येंगडे सर, त्याच्यासोबत आलेले आमचे सहकारी बंधू आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सर्व निमंत्रित, राज्य पुरस्कृत आदर्श शिक्षक आदरणीय GM Waghmare sir आणि सर्व मित्रमंडळी, मी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. आमच्या आंबेडकर नगरात किंवा उमरीमध्ये जे जयंतीचे कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला जे मार्गदर्शन करायचे NK Kamble sir, KN Pawar sir, मी त्यांना धन्यवाद देतो. 1988ला आम्ही जॉईन झालो. 13 डिसेंबर 1987ला आमचा इंटरव्ह्यू, लेखी टेस्ट, रिटन टेस्ट, लेखी परीक्षेमध्ये आम्ही सक्सेस झालो. एक 2 मिनिटाचा आहे प्रसंग, प्रसंग सांगतो मी. मग दुसऱ्या दिवशी ओरल, त्या ओरल टेस्टमध्ये माझ्या क्लासमेट ज्याचं नाव DG Gadekar, दोनच आहे ना आम्ही म्हणायचं असं असे चेष्टा मस्करी करत एकत्र बसलो. तेवढ्यामध्ये एक अननोन पर्सनॅलिटी, अनोळखी व्यक्ती समोर आली आणि गादेकरांशी बोलू लागली. गादेकर सर म्हणजे माझे क्लासमेट आहेत ते, अनोळखी व्यक्ती त्यांचे मित्र. मग त्यांनी ओळख करून दिली, हे आमचे पाहुणे आहेत, त्यांचं नाव आहे GI Kamble. GI Kamble. तिथं आमची ओळख झाली. मग थोडं बाजूला गेलो आम्ही. मग एकमेकांचे छंद, तेवढ्याच वेळात एकमेकांच्या छंदांची ओळख झाली. मग इंटरव्ह्यू, ओरल इंटरव्ह्यू नंतर आम्ही विभक्त झालो. कोण कुठे आहे काय पत्ता नाही. 1 या 2 जानेवारी 88ला जॉईनिंगच्या नंतर 1-1.5 महिन्याचा काळ लोटला असेल, बरोबर आहे का सर?
येस.
1-1.5 महिन्याचा काळ लोटला. त्यावेळी हा जो रस्ता होता नगरपालिका ते आपला अलंग भरायची त्यावेळी चांगुलकर सरांचं घर, तिथपर्यंत रस्ता हा खूप भयानक होता, भीतीदायक होता.
भयानक, भयानक.
तिथं जिथं बद्रे सरांचं घर होतं त्या ठिकाणी कांबळे सरांची माझी भेट झाली. विसर पडला नाही तो नव्हता. ओळखल्या पाहिल्याबरोबरच आम्ही एकमेकांना अभिवादन केलं आणि मग तर मला इथंच नोकरी मिळाली. तेव्हापासून ते मित्र झाले. मग आम्ही भोकरला येत जात राहिलो. भोकरमध्ये त्या एवढ्या चांगल्या उत्कृष्ट मान्यवरांची ओळख झाली, त्यांचा सहवास लागला आणि आवड आमची वाढत गेली.
यापुढे प्रयोजनानुसार, आवडीनुसार, आवडी आपल्या कलेतून काहीतरी सामाजिक प्रबोधन व्हावं, मनोरंजनातून सामाजिक प्रबोधन व्हावं. कारण बाबासाहेबांचे जेव्हा कार्यक्रम असायचे, प्रबोधनाचे, भाषणाचे कार्यक्रम असायचे, त्यापूर्वी जलसाचे कार्यक्रम असायचे. बाबासाहेबांचं एक स्टेटमेंट होतं, माझ्या 10 भाषणापेक्षा एक गाणं, शाहिराचं एक गाणं, जलसाघराचं एक गाणं खूप काही परिवर्तन घडवून आणू शकते, असं सुद्धा बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं. मग आपण आपल्या कलेतून समाजाला काहीतरी प्रबोधन करावं ह्या उद्देशानं मी आणि खंडेलवडे सर एकत्र बसलो. त्यामध्ये मधुकर पवारची आठवण झाली, त्यांनी माझी जुनी आठवण करून दिली. त्यांच्या घरासमोरून तुम्ही जायचा, आमचा प्रातर्विधी मार्ग त्यांच्या घरासमोरचा होता. मग जेव्हा मी जायचा ती वेळ त्यांची गाण्याची असायची. मग त्यांचं गाणं चालू आहे म्हणजे ते बाथरूम मध्ये आहेत असं आमचा पक्क ठरलेलं होतं. मग हा कार्यक्रम भावधारा नाव नामाभिधान करण्यात आलं भावधारा. आणि या भावधारेमध्ये बरेच लोक मिसळले. 1985च्या स्मारकपेटीमधून pramod phulari सरांसारखे उत्कृष्ट तबलावादक आम्हाला मिळाले. पाटील सर उत्कृष्ट तबलावादक, त्यांची अगोदरच ओळख झाली 88 पासूनच. मग असा हा कार्यक्रम होत गेला 2012 पर्यंत. मग पुन्हा जर जाणीव होऊ लागली की ह्या गाण्यातून वाजवण्यातून आता तेवढा फारसा फरक पडणार नाही, काहीतरी वेगळी विचारधारा आपण अवलंबिली पाहिजे. मग ती विचारधारा कोणती आहे, त्या विचारधारेचा शोधात असताना नकळत ती विचारधारा मिळाली बामसेफच्या रूपानं. आणि त्या बामसेफच्या रूपाने मिळालेल्या विचारधारेच्या प्रवाहात प्रथमतः श्याम खंडेलोटे सरांनी झोकून दिलं. आणि मग नंतर ही विचारधारा जेव्हा सामाजिक परिवर्तनासाठी, सामाजिक बदलासाठी जेव्हा योग्य आहे असं वाटू लागलं, तेव्हा मग ही आमची भावधारा थोडीशी गळाटली. पण जेव्हा केव्हा असे काही कार्यक्रम येतात तेव्हा ही भावधारा सज्ज होते, तयार राहते आणि ऐनवेळी अशा प्रकारचे अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम साजरे करतात. त्याचं एक आजचंच उदाहरण आहे. 7, 8, 10 वर्षापासूनच्या काळामध्ये कधी कुणी एकत्र बसले नसतील, पण ऐनवेळी या ठिकाणी करतातच. ढवळे सरांनी म्हटल्याप्रमाणे ही जी गठ्ठी आहे, ही गट्टी, ही दोस्ती कधीच तुटणारी नाही. तर ह्या कार्यक्रमानिमित्त हा बोलण्याचा योग आला, भावना व्यक्त करण्याचा योग आलेला आहे. अनुभव खूप काही शिकून जातात माणसाला. याच्यामध्ये चांगले बरे वाईट अनुभव येतात. चांगल्या अनुभवापेक्षा वाईट अनुभव खूप काही शिकून नेतात, शिकून जातात.
वाटलं जीवन हे मधाचं पोळं आहे, वाटलं जीवन हे मधाचं पोळं आहे, तेव्हा जेव्हा अनुभवलो, जगलो, अनुभवलो, तेव्हा पटलं ते तर सुखदुःखाचं जाळं आहे. आणि ह्या सुखदुःखाच्या जाळ्यातून जेव्हा मार्गक्रमण करीत असताना अनेक गोष्टींना, बऱ्या वाईट गोष्टींना तोंड द्यावं लागते. मग त्याच्यामध्ये काय काही अविस्मरणीय होतात, काही विस्मरणीय होतात. मग जेव्हा मग असे प्रसंग येतात तेव्हा वाईट वाटते. तर पूर्णत्व कुणाचंही नसते, परफेक्ट कुणीही नसतो. हजार डोळे असून सुद्धा मी मनात रडतो आहे. सृष्टीचा सौंदर्य पक्षी म्हणतो, हजार डोळे असूनही मी मनात झुरतो आहे, तिनं माझे पाय नेले म्हणून मी रडतो आहे, मरतो आहे. म्हणून काही गोष्टी बऱ्या वाईट असतात, काही अवगुण असतात, काही दुर्गुण असतात, काही सद्गुण असतात. अशा सगळ्यांचं गाठोडं घेत आपल्याला मार्गक्रमण करत जावं लागते. आता शिक्षणाच्या बाबतीमध्ये विचार केला तर मी विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थी प्रियच झालो, कारण मला सुरुवातीपासूनच आवड होती सगळ्याच गोष्टींची. आणि कुठले काम करायचं म्हणजे मग काम ते कुठलंही असो, मी निष्ठेनं आणि चांगलंच करायचं. आणि आता सुद्धा तोच खाक्या आहे माझा. तळेगावच्या शाळेमध्ये आलो मी 91ला. त्या शाळेमध्ये दुपारच्या शिफ्टमध्ये, 2 शिफ्टमध्ये शाळा, 7व्या वर्गात पाऊल टाकलो. माझ्यापेक्षा धिप्पाड पोरं, दणकट, मला भीती वाटू लागली. मग ह्यांना आता कसं आवरावं? हं? आणि जास्तीत जास्त थोडेसे अभ्यासात मागे राहिलेले, ते काय खोड्या करणारच. मग गायकवाड सर होते आमचे सिनियर कोवर्कर, आणि खतगाय सर होते मुख्याध्यापक. गायकवाड सर म्हणजे R R R R R R वाजवले म्हणजे टिमकी, काय तुम्ही द्या की म्हणले, तर लावा की म्हणले का मला, त्या दाव बघू द्या की म्हणले त्यांचं काय आहे ते. नियोजन केले, 6वी 7वीचं सामाजिक शास्त्र दिलं, इंग्लिशचं 5वी मी घेतलो, त्यावेळी पचलिंग सर होते 5वीच्या वर्गासाठी. मग जेव्हा हे नियोजन झालं, वाट्याला आलं, तेव्हा सरळ विद्यार्थ्यांना सांगितलं मी, बाबांनो आजपर्यंत काय नव्हतं, मी उडता होतो, पण आज आमचं नियोजन झालं, मला तुमचा इतिहास आणि भूगोल हे विषय दिलेले आहेत. आणि एवढं लक्षात ठेवा, उद्यापासून जे काय वर्गात होईल, माझ्या तासात होईल, ते तुम्ही गांभीर्याने घ्या, सहज घेऊ नका. आणि दुसऱ्या दिवशी मग ठरल्याप्रमाणे वर्गात गेल्याच्या नंतर इतिहासाचं ते पुस्तक काढू लागले. इतिहासाचं पुस्तक, भूगोलाचं पुस्तक काढायचं नाही. मग जेव्हा मी जे शिकवतो, मी शिकवल्यानंतर तुम्ही घरी जाऊन अभ्यास करा त्याचा, त्यातनं जर काय राहिलं असेल तर मला उद्या विचारा, सर हे राहिलं तुमच्या शिकवण्यामध्ये. माझ्या हातात पुस्तक नसायचं, इतिहासाचं भूगोलाचं पुस्तक नसायचं. 4 दिवसामध्ये त्या विद्यार्थ्यावर इतकी छाप पडली, सर तर तोंडपाठच शिकवत आहेत, एक ना एक शब्द आहे त्याच्यामध्ये. मग पुस्तकं काढायची काय गरज आहे? धारणा झाली. आणि अभ्यासाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही मी विचारलेले प्रश्न तुम्हाला उत्तर आली पाहिजे. कालच्या शिकवण्याच्या आशयावर मी तुम्हाला प्रश्न विचारेन, मग त्यांना मी थोडेसे दाखवली धमक आणि तेव्हापासून विद्यार्थी ते कसं थोडं मानायला लागले आणि त्यांच्यामध्ये जे काही गुण आहेत, सांस्कृतिक क्षेत्रातले गुण आहेत, कलाक्षेत्रातले गुण आहेत, मग त्यांना मी थोडंसं त्यांना स्कोप देण्याचा प्रयत्न केला. सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, लेझिमचं प्रात्यक्षिक आहे. आमच्या तळेगावचं लेझिम असायचं, तळेगावचं लेझिम, या लेझिममध्ये Kamble sir expert, Kamble sir, त्यांच्याकडून मी विचारणा करून घ्यायची, सर असं असं करायचं आहे लेझिम कसं घ्यायचं, ते मला सांगत असत. मग सगळे विद्यार्थी असं करत करत अख्खा गाव, 16 वर्ष मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे तळेगावमध्ये, अख्खा गावच मला अगदी तोंडपाठ होऊन गेलेला होता, दिशासुद्धा, घर कुणाचं कुठं आहे. तर विद्यार्थ्यांमध्ये मिसळण्यासाठी आधी आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे आणि तो आत्मविश्वास जेव्हा आपल्यामध्ये निर्माण होतो तेव्हा विद्यार्थ्यावर छाप पडते. आणि प्रत्येक ठिकाणी असं होत गेलं. माझे विषय आवडीचे इंग्लिश, गणित, सगळेच विषय आवडीचे. आणि त्याच्यामुळं अभ्यास करणारी माणसं मला सोबत मिळाली, आशाला धरून चर्चा करणारी माणसं मिळाली. तळेगावच्या शाळेत असताना आले एक विद्यार्थी आला, शाळेतला नव्हता, इंग्लिशचा विषय शिकवत होतो 7व्या वर्गावर. पण सर असं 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 हे कसं हे कसं, अरे तू कोण असं तू? हा? माझं नाव श्याम खंडोलोटे आहे आणि मी नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण घेत आहे. नवोदयचं म्हणलं की म्हणजे गळाटलो, हां, कारण इंग्लिशचं knowledge, perfect person in English language. हां, असे आदर्श घेण्यासारखे लोक, त्यांचा सहवास मिळाला. आता भाषेवर प्रभुत्व आहे, भाषेला कशा प्रकारचा वापर करावा ह्याचं सगळे चांगले चांगले गुण आम्हाला मिलिंद ढवळे सरांच्या सहवासातून मिळालेले आहेत. विनोद कसे करावेत, हसत खेळत कसं राहायचं मित्रांमध्ये, हे आम्हाला विजयकुमारकडून शिकायला मिळालं. कुठल्याही गोष्टीचं धाडस कसं करावं हे आम्हाला शिकवलं गई कांबळे सरांनी. परिस्थितीला सांभाळून घेण्याचं कौशल्य काय हस्तगत करावं एन के कांबळे सरांनी त्यांच्या आचरणातून आम्हाला शिकायला मिळालं. आणि का बूमर म्हणतात त्याला, ह्युमर, ह्युमर कसे निर्माण करावेत, स्त्री पुरुषांच्या आवाजातून गाणं कसं म्हणावं, पाटील सरांकडून मिळालं. आणि कसल्याही वाद्य, हार्मोनियम, माईक किंवा मायक्रोफोन, मोठ्या आवाजात काहीतरी करून दाखवावं, त्याची कसलीही अपेक्षा न करता आपलं गाणं कसं चांगलं होईल, प्रभावी होईल, शिंदे सरांकडून मिळालं ते शिकायला. अशी चांगली चांगली माणसं सहवासात लाभलेली आहेत, तेव्हा माणूस चांगलाच होणार आहे. आता व्यवहारामध्ये चांगली इकडच्या बाजारी व्यवहारामध्ये अशी माणसं मिळालेली आहेत, त्यांच्याकडून आपला साचा कसा राहील, आपले ट्रॅक काय राहील, ते आम्हाला खूप काही मिळालं. आमचे ज्येष्ठ मित्र, एकतर शाळा उत्कृष्ट, on the very first day of opening day, Arun Thackeray sir सहाय्यक शिक्षण संचालक होते लातूरचे. शाळेच्या पहिल्या दिवशी, जर जूनच्या पहिल्या दिवशी साहेबांचा दौरा निघाला आणि जाता जाता जेव्हा त्या शाळेला भेट दिली, ती शाळा पाहून त्या शाळेचं उदाहरण अख्ख्या लातूर विभागात दिलेलं आहे. आणि ती शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागठाणा. आणि त्या नागठाण्याच्या शाळेमध्ये कार्यरत होते भागवत दमकोंडवार सर, चंदापुरे सर, बरोबर चंदापुरे सर? हा. शाळा विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता कशी निर्माण करावी याचा सदैव ध्यास घेणारे अशी माणसं, गणिताचे जे वेगवेगळे क्लूज आहेत, हे क्लूज दाखवणारे असे प्रभावी माणसं सहवासात लाभली, त्याच्यामुळं जीवन चांगलंच होणार आहे. उमरीतले आमचे मित्रमंडळी, गोजे सर असतील, आमचे CV Jadhav sir आहेत, हाडुळचा परिवार आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी मी आता सध्या ज्या ठिकाणाहून सेवानिवृत्त होत आहे, त्या सेवानिवृत्तीच्या गावातले माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी माणसं त्या ठिकाणी येऊन गेलेली असतील कदाचित, कारण खूप वेळ झालेला होता. त्यांनी मला ह्या 6 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला काय करायचं ते करा शाळेमध्ये, तुम्ही काय करायचं ते करा, पाठीशी आहोत. प्रत्येक गोष्ट चांगल्या प्रकारे त्यांनी करण्यासाठी मला प्रोत्साहित केलेलं आहे, प्रेरणा दिलेली आहे, काही कमी पडलेलं नाही. आणि म्हणून माझी शाळा, पिंपळकौठा शाळा आजही